महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त प्रांत अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळजी यांचा पदग्रहण सोहळा ज्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न होतोय, भारताचे नेते, महाराष्ट्राचे प्रभारी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव आदरणीय रमेश चेन्निथलाजी, नवनियुक्त प्रांताध्यक्ष आपले लाडके आदरणीय हर्षवर्धन सपकाळजी, काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नवनियुक्त नेते आदरणीय विजय वडेट्टीवारजी, माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, माजी प्रांताध्यक्ष आणि माजी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, हांडोरेजी, माणिकराव ठाकरेजी, कुणाल चौधरीजी, असलम शेखजी, अमीन पटेलजी, पी एम संदीपजी, चरण सप्राजी, खासदार गायकवाडजी, प्रणिती शिंदेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले पुरकेजी, माझे स्नेही कुणाल पाटीलजी, उपस्थित सगळेच सन्माननीय खासदार, आमदार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सारे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं आपल्या नूतन प्रांताध्यक्षांच्या पदग्रहण सोहळ्याला उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मुंबईच्या कानाकोपऱ्यातून हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेले काँग्रेसजन, पत्रकार, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं आपले नवनियुक्त प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळजी यांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय खरगेजी, भारताच्या लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आपले नेते आदरणीय राहुल गांधीजी, आपल्या नेत्या आदरणीय सोनिया गांधीजी,
तन मन धन से सदा सुखी हो भारत देश.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांनी हर्षवर्धन सपकाळजी यांच्या हातामध्ये आता महाराष्ट्राची धुरा सोपवलेली आहे. मला आठवत आहे की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आम्ही एकाच वेळी प्रवेश केला. मला वाटतं प्रणिती शिंदे, आपण, राजीव सातव, मी, यशोमती ठाकूर या सगळ्यांनी एकत्र त्या काळामध्ये विधिमंडळामध्ये प्रवेश केला. आणि त्या काळापासून आम्ही आपले नवनियुक्त प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांचं कार्य पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की आपल्या एका सहकाऱ्याला आज पक्षानं ही संधी दिलेली आहे. महाराष्ट्राचं सर्वोच्च पद हे हर्षवर्धन सपकाळजी आपल्याकडं काँग्रेसनं सुपूर्द केलेलं आहे आणि आम्ही सगळे आपल्या बरोबर आहोत. खरं म्हणजे गेली अनेक दिवस हे सगळं सुरू होतं. आपले नेते आदरणीय नानाभाऊ पटोलेजी यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर महाराष्ट्राचा प्रांताध्यक्ष कोण होणार याची चर्चा सुरू झाली आणि ती रंगत राहिली आणि माध्यमांनी सुद्धा त्या चर्चेमध्ये भर घातला.
अनेकांची नावं त्या चर्चेमध्ये होती. मला माहिती नाही माझं नाव का होतं, नाही मला कल्पना नाही. आता हे होणार, आता हे नावं स्पर्धेत, पाटील, देशमुख, कदम, ठाकूर, आता संध्याकाळपर्यंत घोषणा वगैरे वगैरे. माध्यमांनी काय सांगितलं, पाटील ना देशमुख, फक्त सपकाळ. आणि याचा आपल्याला मनापासूनचा आनंद आहे. हर्षवर्धन सपकाळ यांचा जो राजकीय प्रवास आहे कदाचित आपल्याला माहीत नसेल, या देशाचं नेतृत्व जे करतायत हर्षवर्धन सपकाळ काय आहेत हे त्यांना पक्क ठाऊक आहे. चंद्रकांत हांडोरेंनी सांगितलं, अरे साहेब काय म्हणालात आपण, ते राहुल गांधीजी यांच्या कोर कमिटीमध्ये आहेत, आम्ही पण आहोत. म्हणजे काय आहे की गैरसमज होऊ नये. काय असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं ना की आपण आपल्या नेत्याच्या जवळ आहोत, असं वाटतं की नाही? प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की आपण आपल्या नेत्याच्या, आणि ते असलंही पाहिजे, तसं असलंही पाहिजे. आणि म्हणून हर्षवर्धन सपकाळजी यांनी नेतृत्व स्वीकारलेलं आहे, त्यांनी अधिकार आज स्वीकारलेले आहेत. नाहीतर राहुल गांधीजी यांच्या जवळ आहेत, ते मल्लिकार्जुन खरगेजी यांच्या जवळ आहेत, ते रमेश चेन्निथलाजी यांच्या जवळ आहेत. नेत्यांचं लक्ष त्यांच्यावर आहे. आता तुमचं लक्ष आमच्यावर असलं पाहिजे, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आपल्याला आनंद याचा आहे की महाराष्ट्राला खरंच आज अशा नेतृत्वाची गरज आहे जो संघटनेला न्याय देऊ शकतो आणि ते आपल्या हातून घडेल.
अशी आशा आणि सदिच्छा आज या ठिकाणी मी व्यक्त करू. म्हणजे आपण एका परिवारातले सगळे सदस्य, काँग्रेस हा आपला परिवार आहे. आणि नानाभाऊ मगाशी बोलताना म्हणाले की आपल्याला या भारत देशामध्ये बदल घडवायचा आणि या भारत देशामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता आणायची आहे. आपले नेते राहुल गांधी यांना भारताच्या प्रधानमंत्रीपदी बसवायचं आहे आणि ते जर करायचं असेल तर त्याची सुरुवात आज या क्षणापासून आपल्याला करावी लागेल. त्याची सुरुवात आज या क्षणी आपण करत आहोत, याबद्दल माझ्या मनामध्ये कसली. प्रणिती शिंदेजी बोलणार आहेत माझ्यानंतर. महिलांच्या महिला काँग्रेस त्याला आपल्याला कधीही विसरून चालणार नाही. आणि मी वर्षाताई गायकवाड यांची वाट पाहत होतो आणि आता त्या इथं आलेल्या आहेत आणि महिलांचा बुलंद आवाज भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये Mumbai येथून बुलंद करण्याचं काम वर्षाताई गायकवाड या ठिकाणी करतायत, प्रणिती शिंदेजी या ठिकाणी करतायत, यशोमती ठाकूरजी या ठिकाणी करतायत, सगळ्याच. म्हणून महिला काँग्रेसनं कसलीही तक्रार करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातनं कधी नव्हे तेवढ्या महिला खासदार म्हणून निवडून गेलेल्या आहेत. नाशिक, धुळे, यापेक्षा मी अधिक भाष्य करणार नाही. आज अनेक नेते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. कुणाल पाटलांनी मला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल कुणाल पाटलांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ते आमचे सख्खे मित्र आहेत आणि ते देखील येणाऱ्या काळामध्ये या पक्ष उभारणीमध्ये नक्कीच योगदान त्यांचं राहील, याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही. मी आदरणीय विजय वडेट्टीवारजी आपलंही मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि आपलंही अभिनंदन करतो. गेली अनेक वर्ष आपण काँग्रेस पक्षाचं नेतृत्व या राज्यामध्ये करताय, सत्तेमध्ये केलं, विरोधी पक्षामध्ये केलं आणि आज विधिमंडळातलं सर्वोच्च पद हे आपल्याकडं सुपूर्द करण्यात आलेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की विधिमंडळामध्ये सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यामध्ये आपण कमी पडणार नाही. किंबहुना महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपण जी भूमिका बजावाल ती भूमिका येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला खऱ्या अर्थानं नवसंजीवनी देईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आणि म्हणून आपले नेते आदरणीय विजय वडेट्टीवारजी यांना देखील माझ्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.